Birthday to you, happy birthday to you. Good, good, happy, birthday. happy birthday to you, happy birthday to you, happy oh, birthday to you. Hey हे गाईज मी माय अँड वेलकम बॅक टू न्यू ब्लॉग तर आजचा ब्लॉग आहे बर्थडे ब्लॉग माझा बड्डे होता एकवीस डिसेंबरला ब्लॉग टाकायला थोडासा लेट होत आहे सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की माझा बड्डे मी कशाप्रकारे सेलिब्रेट केला सो हे जे सेलिब्रेशन आहे हे सेलिब्रेशन आहे मिड नाईटचं रात्री बारा वाजताचं मनोजने अशा प्रकारे व्यवस्थित सगळं अरेंज करून ठेवलं होतं आणि बट ऑब्वियस मला माहिती होतं की तो हे सगळं करणार आहे त्यामुळे सरप्राईज अजिबात नव्हतं आणि बर्थडे गिफ्ट पण माझ्या आवडीचे म्हणजे मी निवडलेले होते आ, सो सरप्राईज वगैरे काहीच नव्हतं कारण की दरवर्षी तो अशा प्रकारेच रात्री बारा वाजताच बर्थडे सेलिब्रेट करतो म्हणून एकदम असा सरप्राईज दाखव ना फक्त व्हिडिओसाठी बरोबर नाही आहे त्यामुळे येस सो so, अशा प्रकारे रात्री बारा वाजताचं सेलिब्रेशन झालं माझ्या बड्डेचं केक खाल्ला मनोजला आणि हा जो केक मागवला होता ना हा केक अप्रतिम होता खूप जास्त टेस्टी होता आणि मनोजला बट ऑबियस खूप जास्त गोड आवडतं त्यामुळे व्यवस्थित मनोजने केक खाल्ला मी पण केक खाल्ला मी खात नाही सहसा पण मी यावेळेस केक खाल्ला

मला आवडली मी मागवली वॉच माझ्याकडे आहेत पण मला अशातली एक वॉच पाहिजे होती त्यामुळे मी ही मागवली सो so, म्हणून मी म्हटलं की सरप्राईज असं काहीच नव्हतं सगळं माझ्या पसंतीने आलेलं होतं सो so, ही रिंग आणि ही वॉच uh, छान होती रिंग छान होती वॉच छान होती आणि मला आवडली पण सो आमच्या बड्डेच्या ट्रेडिशनप्रमाणे आम्ही गेलो मूवी बघायला डंकी फर्स्ट डे फस्ट शो नव्हता सेकंड शो होता पण मूवी बघायला गेलो छान होती मूवी त्यानंतर या ठिकाणी क्रिसमसचं डेकोरेशन केलं होतं इकडे आलो फोटो काढले शॉपिंग केली सो so, बड्डेचा जेव्हा पण बड्डे असतो माझा असू दे किंवा मनोजचा असू दे त्या दिवशी आम्ही सकाळचं आमचं प्लॅनिंग हेच असतं की उठायचं आणि जाऊन मूवी बघायची आहे त्यानंतर घरी आल्यानंतर थोडा आराम केला आणि आराम केल्यानंतर जेव्हा मी बाहेर आले म्हणजे झोपले होते जाऊन आणि बाहेर आले तर बघते पूर्ण घर बलून्सने भरलेलं होतं मला माहिती होतं बलून्स आहेत म्हणून कारण की बलून्स फुटण्याचा आवाज पण येत होता पण एवढे बलून्स मनोज फुगवेल हे वाटलं नव्हतं तर असं या ठिकाणी काहीही म्हणजे डेकोरेशन नाही करायचं नाही करायचं ठरवून सुद्धा मनोजने थोडं फार डेकोरेशन केलं होतं सो हे आहे माझ्या बड्डेचं डेकोरेशन सो so, बड बड्डेचं डेकोरेशन करत होती सजेशन्स देत होती की असं कर असं कर असं कर तर आमच्या सोसायटीमधले माझे जे फ्रेंड्स आहेत त्या फॅमिलीजनं आम्ही घरी बोलवलं होतं छोटंसं सेलिब्रेशन होतं आता इथे आल्यानंतर हेच आपले हाच आपला एक दुसरा परिवार बनून जातो आपला परिवार तर खूप लांब आहे पण हाच दुसरा परिवार बनून जातो त्यामुळे बड्डेच्या वेळेस असे सगळे एकत्र येतात मज मस्ती मजा करतात तुम्हाला पुढे बघायला मिळेलच <laughs> वो नाम में चाहिए था क्या शांत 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 ये तो होना चाहिए था सारा फुटी लास्ट में पड़ना है अरे अंदर क्यों रखी क्या उड़ा दे एक ले किक को इधर फेंक इधर फेंक नहीं पकड़ फेंक नहीं नहीं

इसने खुद ने किया है कुछ नहीं करा है और गए उसे जाने छोड़ गए चल रे लो अपनी खुशी के लिए कर लेता हूं हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी

ठीक <��ranchiser> <laughs> <ता> <thealer> है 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 अभी अभी मैं मुझे आंटी को चलो तुम लोग साइड हो जाओ मिलेगा तुम लोग को और मिलेगा

फ्राँगरा। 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 नहीं तुमको नहीं नहीं खिला नहीं खिलाया खिलाया वो वो को भी तो खिला दो इसलिए तो बोल रहा है उसको पहले दे दो बल्कि

इधर इधर

आम्ही तारक मेहता का बोलताच्या चष्मा खूप बघतो जुना जुन्यावाला बघतो आणि त्यातूनच मला एक आयडिया आले की नेहमी नेहमी तेच तेच नको कारण की खूप असं ऑइली होऊन जातं सगळंच म्हणून मग यावेळेस एक समोसा वेफर्स जलेबी जिलेबी आणि फाफडा हे ठेवलं होतं कुठ गरम आहे क्या कुठ गरम आहे कुठ नाही त्यानंतर आम्ही इथे डान्स केला सगळ्यांनी खूप असं मनसोक्त डान्स केला मी पण खूप दिवसानंतर डान्स केला लहान मुलांनी डान्स केला आणि मग आली वेळ माझ्या गिफ्टची

तुमको अब साल भर कुछ नहीं देना मेरा ज्यादा बड़ा है नहीं है यार मैं छोटा ही है ये क्या लाएगा और इसको कुछ नहीं कुछ <laughs> नहीं लाए यार गोल्ड है गोल्ड <laughs> नहीं <यार>। नहीं <laughs> नहीं कुछ नहीं इतना इतना कुछ नहीं है बिछिया है है ना <laughs> कैसा है देखो इसका भी तुमको जरूरत था ना तुम वो जूते के लिए गए एडजस्टेबल है हां अच्छी है

या ठिकाणी लहान मुलांनी पण डान्स केले उत्कर्षने डान्स केला पहाडी गाण्यावरती तो उत्तराखंडचा आहे सो त्याच्या आईने आणि त्याने पहाडी गाण्यावरती खूप सुंदर डान्स केला इकडे मंकू पण डान्स करते गौरी पण डान्स करते त्यानंतर लहान मुलांनी ॲक्च्युली खूप एन्जॉय केलं खूप डान्स केले या ठिकाणी ऋषी पण डान्स करतो आहे आता हे ना जर मी हे गाणे टाकले तर ते मे बी क्लेममध्ये जातील त्यामुळे मग ते मॉनिटायझेशनवरती त्याचा इम्पॅक्ट होईल म्हणून मग मा हे गाणे मी थोडेसे सॉफ्ट करून टाकते कमी करून टाकते मे बी त्यामुळे माझं जे मॉनिटायझेशन आहे त्याच्यावर काही इफेक्ट नाही होणार पण मुलांनी आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं मुलांनी तर खूप जास्त एन्जॉय केलं आम्ही पण खूप एन्जॉय केलं सो so, हा होता माझा बड्डेचा व्लॉग बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये टिल दिन बाय कीप स्माइलिंग अँड स्टे हेल्दी